नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज मस्त असे बनवलेले आहे रेसिपी कारले फ्राय, भात, डाळ, ज्वारीची भाकर आणि कढीपत्त्याची चटणी. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. इथं कारले स्वच्छ धुवून घेतलेत, त्यांना मी कट करून घेतले आणि कट करून त्यातल्या बिया काढवतल्या काढायच्या, नाही काढल्या तरी चालतात, काढल्या तरी पण चालतात. आणि मीठ आणि हळद, एक चमचा मीठ एक चमचा हळद टाकून मस्त असं अर्धा तास त्याला मुरत ठेवून द्यायचं. कारले मुरते तोपर्यंत मी इथं भाकर करून घेतलेली आहे ज्वारीची. आणि डाळ करण्यासाठी इथं पातेल्यात तेल दोन चमचे टाकलेलं आहे आणि मोहरी टाकली. मोहरी तडतडली की त्यात जिरे टाकलेत आणि लसूण अद्रक ची पेस्ट टाकून घेतलेली आहे. ते फ्राय झाले, त्यानंतर मिरची टाकले. मिरची पण मस्त फ्राय द्यायची. त्यानंतर थोडीशी हळद टाकलेली आहे आणि डाळ टाकून हलवून घेतलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तर मस्त अशी डाळ तयार झालेली आहे आणि थोडी कोथिंबीर टाकले वरतून कट करून आणि मिक्स करून घेतले. डाळ तयार झालेली आहे. आता आपले राहिलेत कारले फ्राय करायचे. हे कारले घेतलेत, त्याला झाला अर्धा तास, त्याला धुवून घ्यायचं, थोडंसं कडवटपणा जातो. आणि एक भांडं घेतले, त्यात चार चमचे बेसन, दोन चमचे रवा, अद्रक लसूण पेस्ट आणि फिश फ्राय मसाला टाकलेला आहे आणि एक चम चवीनुसार मीठ, हळद, मिरची पावडर, धने पावडर आणि कट केलेली कोथिंबीर, हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालेलं आहे आणि कारले आपण धुवून घेतले ते त्या पिठामध्ये टाकायचे, बेसन पीठमध्ये, आणि त्याला पण थोडंसं पाणी टाकून मिक्स करायचं आणि एक दहा मिनिट झाकून ठेवायचं. इथं मी कढई घेतलेली आहे, त्यात थोडंसं तेल टाकले. तेल जास्त नाही टाकायचं का तर कारल्यामुळं कडवटपणा येऊ शकतो. तेल झालेलं आहे गरम. इथं मी एक एक करून कारल्याचे तुकडे टाकले तळण्यासाठी आणि गॅस फुल ठेवायचा. फुल गॅसवर तळून घ्यायचे कारले. फुल गॅसवर तळल्यानंतर ना असे क्रंची होतात.
मस्त असा कलर आलेला आहे त्यांना. ते तळलेले आहेत कारले. तळलेले आहेत, छान दिसत आहेत, एकदम असे कडक असे झालेत. इथं माझं पूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. मस्त असं ताट दिसते.